सोलापूर जिल्ह्यातील तेहतीस साखर कारखान्यांचा गाळप हंगाम सुरू झाला आहे. कोणी ऑक्टोबर अगोदर तर कोणी ऑक्टोबर महिन्यात ऊस गाळप सुरू केले आहे. असे असले तरी साखर कारखानदार ऊस दर जाहीर करीत नाहीत व जाहीर केल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करीत नसल्याचे चित्र आहे. केवळ माढा, माळशिरस व पंढरपूर तालुक्यातील साखर कारखानदारांनी ऊस दर जाहीर केला आहे. गाळप हंगाम सुरू केलेल्या तेहतीस पैकी सोळा साखर कारखान्यांचा ऊस दर जाहीर झाला आहे. आलेगाव येथील शिवगिरी अॅग्रो कारखान्याने प्रति टनाला तीन हजार एक रुपये दर जाहीर केला असून दोन हजार आठशे रुपये पहिला हप्ता, शंभर रुपये दुसरा तर एकशे एक रुपये तिसरा हप्ता देण्याचे जाहीर केले आहे. शंकर सहकारीने दोन हजार नऊशे रुपये जाहीर केला आहे. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना गुरसाळे पंढरपूरने दोन हजार आठशे पंचाहत्तर रुपये जाहीर केला आहे. श्री पांडुरंग श्रीपूरने दोन हजार आठशे पंचावन्न रुपयावर शिक्कामोर्तब केला आहे. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील अकलूज दोन हजार आठशे पन्नास रुपये दर दिला आहे. विठ्ठल रिफायनरी बबनराव शिंदे, विठ्ठलराव शिंदे पिंपळनेर व करकंब यांनी दोन हजार आठशे पन्नास रुपये जाहीर केले आहेत. The Saswad Mali sugar Malinagar, Shri Sant Kurmadas Madha, Yedeshwari sugar Khamgaon, Sitaram Maharaj Khardi, Ashti sugar, Jakraya sugar व भैरवनाथ शुगर लवंगी या दोन्ही कारखान्यांनी दोन हजार आठशे दर जाहीर केला आहे.